सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
आमदार विश्वजीत कदम चंद्रहार पाटील यांच्यासाठी मतदारसंघात पायात भिंगरी, पलूस कडेगाव मतदारसंघात बैठका सुरू. पलूस कडेगाव मतदारसंघामध्ये प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी महाविकास आघाडीचे नेते तसेच गेल्या काही दिवसांपासून विशाल पाटील यांच्या उमेदवारीसाठी ताकदीने प्रयत्न करणारे विश्वजीत कदम एकत्र आले. सांगली लोकसभेसाठी गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू असलेल्या नाराजी नाट्यावर अखेर पडदा पडला आहे. सांगली लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या प्रचारात आता काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते उतरल्याचे दिसून येत आहे. काँग्रेस नेते आमदार विश्वजीत कदम, महेंद्र लाड, राष्ट्रवादीचे आमदार अरुण लाड, शरद लाड हे सर्वजण चंद्रहार पाटील यांच्यासोबत पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघात आज प्रचारास उतरले. त्यामुळे काँग्रेस नेत्यांनी लोकसभेच्या उमेदवारीवरून ठाकरेंच्या शिवसेनेसोबत झालेल्या रस्सीखेचानंतर महाविकास आघाडीचा धर्म पाळत महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा आता प्रचार सुरू केला. त्यामुळे चंद्रहार पाटील यांच्या प्रचारात आता रंगत आली आहे. आज पलूस कडेगाव मतदारसंघामध्ये प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. त्यांनी आज सकाळपासून पलूस तालुक्यातील वसगडे, ब्रह्मनाळ, माळवाडी, भिलवडी, अंकलखोप गावांना भेटी दिल्या. यावेळी महाविकास आघाडीचे नेते तसेच गेल्या काही दिवसांपासून विशाल पाटील यांच्या उमेदवारीसाठी ताकदीने प्रयत्न करणारे आमदार विश्वजीत कदम एकत्र आले. यावेळी महाविकास आघाडीचे नेते सुद्धा उपस्थित होते.
स- सा- अण्णा या ना. सांगली लोकसभा मतदारसंघातले महाविकास आघाडीचे, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादीचे उमेदवार यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज अ, मी आणि राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते जिल्ह्याचे आदरणीय अरुण अण्णा आज आम्ही एकत्रित पलूस तालुक्याचा दौरा करत आहोत. या दौऱ्यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार अ, चंद्रहारजी पाटील हे आमच्यासोबत आहेत. आता दिवस आणि वेळ कमी आहेत, उन्हाचे दिवस आहेत. सकाळी अकरा ते दुपारी चारपर्यंत लोकांचे, ज्येष्ठांचे, वयस्करांचे थोडेसे हाल होतात. या उन्हातानाच्या काळात परिस्थितीत लोक देशाची लोकसभेची निवडणूक चालू आहे. अशा परिस्थितीत ज्येष्ठांनी, वडीलधाऱ्यांनी काळजी घ्यावी. परंतु आज जसं अ, वातावरण तापलं आहे तसं निवडणुकीचंही वातावरण तापत चाललेलं आहे आणि या कमी वेळात आता जास्तीत जास्त लोकांपर्यंत संपर्क करण्याचा प्रयत्न हे चंद्रहारजी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेनेच्या माध्यमातून करतायत. एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात आलेला, अ, जन्माला आलेला आमचा हा महाविकास आघाडीचा उमेदवार आहे. अ, त्यांनी डबल महाराष्ट्र केस केसरीचा किताब मिळालेला आहे आणि सांगली जिल्ह्याला एक अ, पैलवानकीचा फार गौरवशाली इतिहास आहे. महाराष्ट्राला, देशाला अभिमान वाटेल असे पैलवान या मातीत तयार झाले. त्याच मातीतले पैलवान हे राजकीय फडामध्ये सुद्धा आलेले आहेत. पैलवान मारुती माने असो, पैलवान संभाजी पवार असो, असाही एक इतिहास सांगली जिल्ह्याने पाहिलेला आहे. चंद्रहार पाटील नौके जरी असले तरी ब्लड डोनेशन, शेतकऱ्यांच्यामध्ये असणारा आवडीचा खेळ म्हणजे आपल्या बैलगाडी शर्यतीच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत पुर पोचण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करत आहेत. म्हणून येणाऱ्या सात तारखेला महाविकास आघाडीच्या उमेदवार चंद्रहार पाटलांच्या मागे सांगलीची जनता राहील आणि मशाल या चिन्हाला मतदान देईल असा मला विश्वास आहे. धन्यवाद. चला.
काल सांगली शहरामध्ये महाविकास आघाडीची संयुक्त अशी बैठक पार पडली. खरं अनेक दिवसापासून अनेकांच्या मनामध्ये जी शंका होती ती काल शंका पूर्णपणे संपलेली आहे. काल महाविकास आघाडीचे जिल्ह्याचे नेते जयंतराव पाटील साहेब असतील, विश्वजीत कदम साहेब, त्याचप्रमाणे आमदार अरुणअण्णा लाड, आमदार सुमन काकी, तसेच जिल्ह्यातील ज्येष्ठ सर्व महाविकास आघाडीचे नेते काल उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये काल जी बैठक पार पडली त्या कालपासून पूर्ण ज्या मनामध्ये शंका होत्या महाविकास आघाडीबद्दलच्या त्या पूर्ण शंका संपलेल्या आहेत सांगली लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारांच्या मधील. त्यामुळे आज कालची मीटिंग पार पडली आहे आणि आजच बाळासाहेबांनी प्रचाराचा धडाका सुरू केलेला आहे. कडेगाव पलूस मतदारसंघात तो त्यांचा त्यांचा मतदारसंघ आहे. त्या मतदारसंघातून खरोखर सकाळपासून आम्ही बघतोय अतिशय उत्स्फूर्त प्रतिसादामध्ये अरुणांना लाड असतील, शरदभाऊ लाड आहेत, त्याच पद्धतीनं महेंद्रआप्पा लाड आणि विश्वजीत कदम साहेब अतिशय उत्स्फूर्तपणे स्वागत गावोगावी होतंय आणि मोठ्या धूमधडाक्यात प्रचाराला सुरुवात झालेली आहे. आणि खरोखर हा प्रतिसाद जर बघितला तर विजय आमचा शंभर टक्के आहे एवढी खात्री मला पटते.